वेरूळ येथे परिसरात हातभट्टी दारूचे अड्डे खुलताबाद पोलिसांनी केले उद्ध्वस्त. खुलताबाद पोलिसांची कारवाई. दिनांक तेवीस जून रोजी खुलताबाद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध दारू विक्री करणाऱ्या विरोधात खुलताबाद पोलीस आक्रमक. खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथील परिसरात हातभट्टी दारूवर पोलिसांचा छापा. खुलताबाद पोलीस स्टेशन हद्दीत वेरूळ परिसरात मोठ्या प्रमाणात हातभट्टी दारूचा महापूर सुरू असल्याची माहिती मिळताच सोमवारी दिनांक तेवीस रोजी माननीय पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतेच रुजू झालेले पोलीस उपनिरीक्षक गणेश झलवार यांचे नेतृत्वात खाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंढरीनाथ पांढरे, सहाय्यक फौजदार रमेश वराडे, संजय ठोंबरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल सोनाली कुंदे यांनी या कारवाई पार पाडली. पोलिसांनी घटनास्थळावरून जवळपास पंचवीस हजार किमतीचे कच्चे रसायन उद्ध्वस्त केले. या संदर्भात खुलताबाद पोलीस ठाण्यात दारूबंदी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास बीट जमादार मनोहर पुंगळे करत असून पळून गेलेल्यांचा तपास पोलीस करत आहेत, अशी माहिती ठाणे अंमलदार सिद्धार्थ सदावर्ते यांनी दिली. खुलताबाद पोलिसांना एका गुप्त बातमीदाराने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी वेरूळ येथील परिसरात हातभट्टी दारू बनवत असल्याची माहिती मिळाली होती. खुलताबाद पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून खुलताबाद पोलीस स्टेशनला नुकतेच रुजू झालेले पोलीस उपनिरीक्षक गणेश झलवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंढरीनाथ पांढरे, सहाय्यक फौजदार रमेश वराडे, संजय ठोंबरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल सोनाली कुंदे यांच्या पथकाने वेरूळ येथील परिसरात हातभट्टीच्या दारूचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. दारू तयार करण्याचे कच्चे रसायन या कारवाई दरम्यान उद्ध्वस्त केले असून अवैधरित्या हातभट्टी चालविणारे दोन आरोपी यांच्या विरोधात दारूबंदी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मात्र आरोपी घटनास्थळावरून पसार झाला आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.